ग्रामीण भागात ST बसचा प्रवास करणाऱ्या सामान्य नागरिकांना ऊन पावसांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक गावात आणि गाव फाट्यावर शासनाच्या वतीनं प्रवासी निवारा बांधण्यात येतात. मात्र आता हे प्रवासी निवारी अदृश्य झाल्याचं चित्र आहे. संबंधित प्रशासनाचा लोकप्रतिनिधी सुद्धा अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील मेहकर ते डोणगाव रोडवरील खंडाळा, हिवरा साबळे, नागापूर येथील प्रवासी निवारा नसल्याने येथील प्रवाशांना उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रवासी निवारा उभारण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये. गेल्या अनेक वर्षापूर्वी या महामार्गाचे दुपदरीकरण झाले असता तेव्हापासून हे प्रवासी निवारे अदृश्य झाले. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. सदर गंभीर प्रकरणाकडे स्थानिक आमदार लक्ष देतील का असाही प्रश्न आहे. तर प्रवासी निवारे तत्काळ बांधण्यात यावे अशी मागणी आता होतीये.
खरं तर प्रवास म्हटलं की अनेक समस्याला आजही प्रवाशांना तोंड द्यावं लागत आहे. ह्याच मुद्दा घेऊन आपण आज या ठिकाणी आहोत. प्रवासी निवारा हा प्रवाशांसाठी एक महत्त्वाचा दुवा मानला जातो आणि मेहकर ते डोणगाव या रोडवर प्रवासी अदृश्य झाल्याचे एकंदरीत चित्र आहे. माझ्या पाठीमागं आपण बघू शकता, हे नागापूर गाव आहे. डोणगावपासून 3 किमी अंतरावर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी प्रवासी निवारा नाही. संबंधित विभाग याकडे लक्ष देण्यासाठी तयार नाही. प्रवाशांना नाहकच त्रास हा सहन करावा लागत असून यामध्ये लोकप्रतिनिधी सुद्धा कुठेतरी दुर्लक्ष लोकप्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष केल्याचं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र प्रवाशांना या सर्व चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचं काम या ठिकाणी केल्याचं काम संबंधित विभाग व लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षामुळं दिसून येत आहे. मेहकर ते डोणगाव या रोडवर अनेक ठिकाणी प्रवासी निवारे नाहीत. मेहकरून निघालं तर खंडाळ्याला सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर हिवरा साबळे म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी प्रवासी निवारा नाही. आणि नागापूर हे सुद्धा याच रोडवर गाव येते, या ठिकाणी सुद्धा प्रवासी निवारा अनेक वर्षांपासून नाही आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी व संबंधित विभाग प्रवाशांच्या जीवाशी खेळत असल्याचा एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसून येत आहे.
APALA Vidarbha live bureau report, Mehkar, Buldhana.